मुख्याध्यापकाची कार्यालयातच गळफास घेऊन आत्महत्या. मुख्याध्यापकाच्या आत्महत्येबाबत उलटसुलट चर्चा सुरू. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक रत्नाकर शिवाजी गवारे यांनी शाळेच्या कार्यालयामध्येच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार 27 मार्च रोजी शाळेचे दैनंदिन कामकाज आटोपून त्यांनी दुसऱ्या दिवसाचे शाळेच्या दैनंदिन कामकाजासंदर्भात शिक्षकांची बैठक घेतली. या बैठकीदरम्यान त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा ताणतणाव दिसून आला नसल्याचे त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितले. सर्व शिक्षकांसोबत त्यांनी नेहमीप्रमाणे संवाद साधला. शाळा सुटल्यानंतरही नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये कामकाज करीत असताना अंदाजे 11:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय मेहकर येथे पाठवण्यात आल्याचे समजते. तथापि मुख्याध्यापकांच्या या आत्महत्येमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या प्रकरणाचा अधिक तपास जानेफळ पोलीस करीत आहेत.